नमस्कार मित्रांनो, कमळी 23 जुलै प्रोमोमध्ये अनिका ऋषीला पटवण्याचा खूप प्रयत्न करते, पण काही केल्या ऋषी काय जाळ्यात येत नाही. ती आता त्याच्या घरी पोचते, पण ऋषी मात्र कमळीबद्दल बोलत असतो. तो अनिकाला म्हणतो, तिच्या बोलण्यात ना एक प्रकारचा गोडवा आहे, एक प्रकारचं प्रेम आहे, एक प्रकारची आपुलकी आहे, एक प्रकारची शांतता आहे, ती मला पटकन फील होते. आता मात्र अनिकाचा खूप जळफळाट होतो. ऋषी म्हणतो, खूप समजूतदार मुलगी आहे ती. तू आणि तुझ्या मैत्रिणी तिला गावछाप, गावंढळ काय वाटेल ते बोलत असता. तिने तुम्हाला कधीच नाव नाही ठेवलं. हा फरक आहे तुमच्या दोघींमध्ये. आता मात्र अनिकाची चांगलीच सटकते आणि कमळी काय करते हे बघण्यासाठी तिच्या मैत्रिणीला पाठवते. ती मैत्रीण बघते ते एका झाडाखाली रात्री कमळी अभ्यास करत असते आणि म्हणते, आता एकच ध्यास, फक्त अभ्यास आणि शिकायचं. ती मैत्रीण डुकून डुकून बघते तर कमळीच्या हातामध्ये डिक्शनरी असते, जी इंग्लिश शिकण्यासाठी ऋषीने तिला दिलेली असते. ऋषीला सारखं आठवत असतं कमळीचे कपडे फाटलेले आणि त्याला कळून पण चुकलेलं असतं ह्या सगळ्यामागे अनिका आहे. त्यामुळे तो तिला चांगलीच समज देतो. पण ऋषीच्या तोंडून कमळीचं कौतुक ऐकून अनिका सैरभैर झालेली असते. तुम्हाला काय वाटतं, ऋषीने अनिकाचा बरोबर माज उतरावला का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.